नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भरधाव कारची दुचाकीला धडक, तिघे जखमी, पोलिसांत गुन्हा दाखल. आयोजित शंकरपट पाहण्याकरिता मोटारसायकलने जात असलेल्या एका दुचाकीला विरुद्ध दिशेने येत असलेल्या कारने जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा येथे घडली असून या प्रकरणी लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंश अरुण निखाडे वय 10 वर्षे, वंश संजय मिरासे वय 20 वर्षे, संजय मारुती चाचेरे वय 18 वर्षे, सर्व राहणार सेलोटी, तालुका लाखनी अशी जखमींची नावे आहे. पोलीस सूत्रानुसार लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा येथे दिनांक 7 जानेवारीपासून शंकरपट पटाचे आयोजन करण्यात आले होते. हे शंकरपट पाहण्यासाठी लाखनी तालुक्यातील सेलोटी येथील दोन युवकांसह 10 वर्षीय बालक दुचाकी क्रमांक MH 36 V 6334 ने रेंगेपार कोठा येथे जात होते. दरम्यान विरुद्ध दिशेने येणारी मारुती अल्टो कार क्रमांक MH 36 Z 0420 च्या चालकाने भरधाव कार चालवीत समोरून येणाऱ्या दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिली. यात वंश निकाडे व वंश मिरासे यांच्या पायाला जबर मार लागला. दरम्यान कर्तव्यावरील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार करून प्रकृती अत्यवस्थ असल्याने पुढील उपचारासाठी भंडारा येथे पाठवण्यात आले. त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती लाखनी पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार लाखनी पोलिसांनी घटनास्थळी घटनेचा पंचनामा करीत मारुती अल्टो कार चालक सूर्यकिरण शामराव फाये यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दिगंबर तलमले करीत आहे.